नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. अंबाजोगाई शहरातील गुरुवारपेठ भागात असलेल्या न्यू इंग्लिश स्कूलच्या वार्षिक स्नेहसंमेलनात दुसऱ्या दिवशी विद्यार्थ्यांना बक्षिसांचे वितरण करण्यात आले. सुरुवातीला पाहुण्यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व सरस्वती पूजन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून योगा शिक्षिका मंदाकिनी गित्ते, पत्रकार ॲडव्होकेट जोगोजी साबणे, पालक प्रतिनिधी म्हणून सुनीता पटाईत, प्राचार्य महेश भस्मे यांची उपस्थिती होती. यावेळी कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पत्रकार ॲडव्होकेट जोगोजी साबणे यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या.
तर इथले संस्कार, इथं जी पिढी घडवली जाते, असं म्हटलं जातं आहे, विद्यार्थी जर शिकला, मोठा झाला, शिक्षकाने शिकवलं, देश घडविण्याचं काम हे शिक्षक करत असतात. म्हणून शिक्षकांना विद्यार्थ्यांनी कुणीही नाव ठेवायचं नाही. शिक्षक शिक्षकच आहे. शिक्षक जेवढे संस्कार करू शकतात तेवढे आईवडील संस्कार करू शकत नाहीत. शिक्षक ज्यावेळेस विद्यार्थ्यांना शिकवित असतात त्यावेळेस आपले लेकरं या नात्याने आपल्याला शिकवित असतात. मला एवढं सांगायचं आहे, मुलांनो, तुम्ही शिक्षण घेत असताना तुम्ही खेळलं पाहिजे खूप, की तुमचं जे शरीर प्रकृती जर चांगली असेल तरच तुमचं स्वास्थ्य चांगलं राहील.
वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेमध्ये भाग घेऊन यशस्वी झालेल्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत योगा शिक्षिका मंदाकिनी गित्ते यांनी सर्व विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन केले.
कुठलीही प्रॉपर्टी आणि जगातील कुठलीही अशक्य असणारी गोष्ट मिळवू शकतात. ती कुठल्या जोरावरती? तुमच्या फिटनेसच्या जोरावरती. त्यामुळे सर्वात जास्त इम्पॉर्टन्स लाईफमध्ये मी माझ्या देत असते फिटनेसला आणि त्यानंतर सेकंडरी गोष्टी या बाकीच्या सर्व मिळत राहतात ॲटोमॅटिकली. सर्वांगीण विकास हा तीन गोष्टीवर अवलंबून आहे. जर एखादा व्यक्ती शारीरिक फिट असेल, बाह्य दृष्टिकोनातून दिसत असेल तसा, म्हणजे फार लठ्ठ किंवा फार बारीक असा नाही, तर बाह्य तुमची जी काही दृष्टी दिसतीये ती अतिशय व्यवस्थित, सुटेबल, ज्या ठिकाणी जितका अवयव व्यवस्थितरित्या पाहिजे त्या ठिकाणी तुमची ती शरीर रचना असेल, प्रत्येक अवयव निरोगी असेल, हे शारीरिक फिटनेस. मानसिक फिटनेस म्हणजे येणारी प्रत्येक गोष्ट, ते जिंकलेली गोष्ट असेल, हारलेली गोष्ट असेल, दुःख असेल, सुख असेल, त्या प्रत्येक गोष्टीत जर तुम्हाला समत्व साधता आलं, समत्वम योग उच्यते, हे योगाची अतिशय महत्त्वाची व्याख्या आपण या ठिकाणी सांगू शकतो. प्रत्येक गोष्टीला जर तुमच्या मनामध्ये समानता असेल तर तुम्ही तुमच्या मानसिकरित्या खूप फिट हेल्दी आहेत.
विशेष म्हणजे ही शाळा नर्सरी ते दहावीपर्यंत चालते. या शाळेत अतिशय उत्तम शिक्षण दिले जात असल्याने निकालाची परंपरा वाढत आहे. तसेच विविध स्पर्धा परीक्षेतही विद्यार्थी यशस्वी झाले आहेत. यावेळी उपस्थित असलेल्या पालक प्रतिनिधी सुनीता पटाईत यांनी मार्गदर्शन करून जात्यावरील ओव्या व कविता सादर केल्या.
पड पड रे पावसा, पड पड रे पावसा, गरीबाला भाजीपाला, गरीबाला भाजीपाला, श्रीमंत मणीची कुल झाला, श्रीमंत मणीची कुल झाला. लंबे अवलंबे बाल, पठाडी ग माझी वेणी, माझ्या आई गवळणीन निगा केली बाळपणी, माझ्या आई गवळणीन निगा केली बाळपणी. बहीण ग भावंड एका झाडाचे संतर, बहीण ग भावंड एका झाडाचे संतर, मया पडला अंतर, मया पडला अंतर. बहीण ग भावंड एका झाडाचे वाळक. घाल घाल पिंगावाऱ्या, घाल घाल पिंगावाऱ्या माझ्या परसात, माहेरी जा सुवासाची कर बरसात, कर बरसात. सुखी आहे पोर सांग आईच्या कानात, आई भाऊसाठी परी मन खंतावत, मन खंतावत. विसरली काग भाद व्यात वर्ष झालं, माहेरीच्या सुखाला ग मन चवल.
विद्यार्थ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत असल्याने विद्यार्थीही आनंदी दिसून आले. यावेळी प्राचार्य महेश बसमे यांनी अधिक माहिती सांगत अध्यक्षीय समारोप केला.
आज आपण बक्षीस समारंभासाठी या ठिकाणी सर्वजण उपस्थित झालेलो आहोत आणि हे सगळे आता यशस्वी होण्यासाठी काय लागतं बरं? यशस्वी होण्यासाठी परिश्रम महत्त्वाचे आहेत. तुम्ही किती श्रद्धेने त्या गोष्टीकडे पाहता आणि ते कसं तुम्ही साध्य करता याच्यावरती तुमचं यशस्वीता अवलंबून आहे. मॅडमनं आता सांगितलं की आपल्या जीवनामध्ये हेल्थ अँड वेल्थ, हेल्थ चांगली असेल तर वेल्थ चांगली मिळू शकते, त्यासाठी हेल्थकडे लक्ष देणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. म्हणून या सगळ्या विचारांमध्ये आणखी एक विचार सगळ्यात महत्त्वाचा मला असा वाटतो की आजच्या ज्या पालक प्रतिनिधी आहेत त्यांनी जो विषय मांडला, त्यांनी तुम्हाला एक दोन वेगवेगळ्या प्रकारचे गीतं ऐकवली. पहिला प्रकार जो होता त्याला म्हणतो आपण ओव्या, त्याला जात्यावरच्या ओव्या म्हणतात. आजकाल कोणाला जातं माहीत नाही.
म्हणजे पूर्वीच्या काळी जे गिरणी म्हणजे दळण आपण दळायचो त्यावेळेस जे गीतं गायली जायची त्याला आपण जात्यावरच्या ओव्या असं म्हणतो. आणि दुसरी त्यांनी एक कविता शांताबाई शेळकेंची गायली पिंगा नावाची, बरोबर. ह्या दोन्ही कवितेतले अर्थ तुम्हाला आता बऱ्याच जण ते काळजीपूर्वक नव्हते ऐकत, पण सांगताना त्यांच्याही डोळ्यामध्ये अश्रू येत होते. म्हणजे त्यामधली जी भावनिकता होती, त्या ओव्या गायच्यात म्हणजे काय करायचंय, तर त्या ओव्या म्हणजे तुमच्या मनामधल्या भावना त्या ठिकाणी व्यक्त करायच्या आहेत आणि त्या व्यक्त करण्यासाठी जे शब्द वापरले जायचे त्यामधले जे काही शब्द यायचे ते आपल्या जवळच्या व्यक्तींचे यायचे.
या कार्यक्रमाचे उत्तम सूत्रसंचालन मनाली डोंगरे, साक्षी पानखडे यांनी तर बक्षिसांचे वाचन रोहिणी साठे यांनी केले. यावेळी कार्यक्रमाचे आभार अल्फिया शेख हिने मानले. यावेळी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांची मोठी उपस्थिती होती. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.